मित्रांनो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. माझ्या पाठीमागे बघताय साचलेलं पाणी दिसतंय तुम्हाला. मित्र हो, हा एक डॅम आहे. अगदी पाटणूसच्या जवळ, माझ्या शाळेच्या जवळ हा म्हसेवाडीचा डॅम आहे. हा डॅम माझ्या पाठीमागे बघा, ही लेवल आहे ही अशी, त्या लेवलपर्यंत भरलेला असतो. परंतु काही कामामुळे, डॅममधल्या कामामुळे पाणी सोडून देण्यात आलेलं आहे. परंतु मी या डॅमला किंवा या नदी डॅमच्या पात्रामध्ये आज आल्यानंतर मला इथे बऱ्याच प्रमाणामध्ये शिंपले दिसलेले आहेत. तर हे शिंपले कसे आहेत मी तुम्हाला दाखवतोय. तिथे हजारोंच्या संख्येने शिंपले आहेत. आपण शंख आणि शिंपले नॉर्मली नद्यांमध्ये, समुद्रांमध्ये बघतो, बघायला मिळत असतात, परंतु इथे मोठ्या आकाराचे शिंपले आहेत. हे बघा, असे बरेच वर्षानुवर्ष या डॅमचं पाणी कधी कमी होत नाही, परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेम्स असतील किंवा त्यांचं काही काम असेल, त्या कामामुळे हे पाणी सोडून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे इथे हजारोंच्या संख्येने मला शिंपले दिसतात आणि या शिंपल्यामधले जे प्राणी आहेत ते बाहेर पडलेले आहेत किंवा त्यांना पकडलेलं आहे किंवा ते असं पाण्याच्या बाहेर पडल्यामुळे मरून गेलेले आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये बरेच आदिवासी बांधव हे शिंपले पकडून किंवा या शिंपल्यामधून जे प्राणी आहेत ते काढून खात असतात. तर पलीकडच्या बाजूला आणखीन काही शिंपले ते बघूयात आपण. इथे शिंपल्याचे सेल्स म्हणजे वरचे आवरणं पडलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आहेत, भरपूर आहेत. या शिंपल्यामधले प्राणी आहेत, त्याच्यामध्ये हाय म्हणजे बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम्स असतात, त्यामुळे या शिंपल्यातले प्राणी पकडून आदिवासी बांधव खात असतात. तर मला वाटतं हे पाणी कमी होत असताना ह्यांनी पकडून हे खाल्लेले आहेत, कारण याच्यामध्ये जो हा चकाकीपणा आहे तो खालच्या शिंपल्यांमध्ये नाही आहे. पाण्यावरती किती जीव अवलंबून असतात आणि पाणी कमी झाल्यानंतर कशा पद्धतीने त्या जीवाची हेळसांड होते किंवा जीव मरतात, ह्याचं एक उदाहरण आहे. काही उन्हामुळे सुकून मेलेत तर काहींना काही पक्ष्यांनी खाल्लेलं आहे. आता पलीकडच्या बाजूला मला तिथे काही ओपन बिल स्टॉर्क म्हणजे मुग्धबलाक, उघड्या चोचीचे काही मला पक्षी दिसत आहेत, उघड्या चोचीचे करकोचे. तर ते काय करतात, या शिंपल्यामधून ते प्राणी आहेत ना, ते वेचून वेचून खात असतात. त्यामुळे बऱ्याच वर्षापासून या पाण्यामध्ये ही शिंपले असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये यांची वाढ झालेली आहे. आणि इथे त्या पक्ष्यांच्या पायाच्या खुणासुद्धा इथे काही दिसतात बघा.
आणि आता सध्या पक्ष्यांची संक्रांत आहे असं म्हणावं लागेल, कारण बरेच जे ओपन बिल स्टॉर्क असतील, बगळे असतील किंवा ब्लॅक इबिस असतील, असे वेगवेगळे पक्षी हे शिंपले खाण्यासाठी आता इकडे आकर्षित होत आहेत. आईच्यामध्ये हे बघा, मी पण घाबरतो. याच्यामध्ये बघा प्राणी आहे, हे बघा ह्याच्यामध्ये पण प्राणी आहे. हे फोडून फोडून खातात, म्हणजे हे बाहेर काढतात आणि दगडावरती फोडून याला खातात. किती अजब विश्व आहे ना. हा डॅम कदाचित भविष्यामध्ये पुन्हा कधीही हा एवढा प्रमाणामध्ये कमी झालेला दिसणार नाही. हा पूर्ण भरल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा एकदा त्याचे फुटेज दाखवेल. ते पहा, हे शिंपले अशा पद्धतीने याच्यातले जे प्राणी आहेत, शिंपल्यातले प्राणी ते काढलेले आहेत आणि लगेच या बाजूला इथे चूल पेटवली आणि मग काय, ही चूल पेटवून लगेच त्याच्यावरती ताव मारलेला आहे या शिंपल्यांवरती. म्हणजे इथेच पकडायचा, इथेच त्याला भाजून मस्त कालवण करून खायचं. आहे का नाही गमतीशीर विश्व माणसाचं, प्राण्यांचं, निसर्गाचं. आणि माणूस आणखीनसुद्धा, म्हणजे काही माणसं, सगळेच नाही पण काही माणसं आणखीनसुद्धा निसर्गावरती अवलंबून आहेत. निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर उपयोग करून स्वतः ते आयुष्य जगत आहेत. ते म्हणजे आपले आदिवासी बांधव.